आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik जिल्ह्यातील येवल्यात हार्डवेअरच्या दुकानाला आग लागल्याने लाखोंचे नुकसान. येवला अग्निशामक दलाने आग विझविली. येवला शहरात नगर मनमाड मार्गावरील ही घटना घडली. येवल्याच्या कृषी उत्पन्न बाजार समिती परिसरात असलेल्या व गाळ्यात सई प्रसाद इरिगेशन या हार्डवेअरच्या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. दुकान बंद असताना ही आग लागल्याने आतमध्ये असलेले प्लास्टिकच्या वस्तू जळून खाक झाले. दरम्यान येवला नगरपालिकेच्या अग्निशामक दलाने त्वरित घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणली. मात्र व्यापाऱ्याचे लाखोंचे नुकसान झाले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.